शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम, कार्यक्रमाची रूपरेषा आणि आकर्षक सूत्रसंचालन. नमस्कार मित्रांनो, दरवर्षी आपल्या शाळेमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम, नवागतांचे स्वागत कार्यक्रम करत असतो. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, शाळा आपलीशी वाटावी या हेतूने आपण हा कार्यक्रम करत असतो. यावर्षी देखील आपल्याला शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम घ्यायचा आहे. या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन आपण या भागामध्ये पाहणार आहोत. या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमामध्ये मुलांची मिरवणूक काढणे, फुले टाकून स्वागत करणे, औक्षण करणे, वर्गात प्रवेश घेताना हातापावलाचे ठसे उमटवणे, शब्द सुमनांनी स्वागत करणे, प्रास्ताविक, त्याचबरोबर दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन, पाहुण्यांचे स्वागत, नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, मुलांसाठी आणि पालकांसाठी मजेदार खेळ, पालकांचे मनोगत, प्रमुख पाहुण्यांचे मनोगत, आभार प्रदर्शन आणि खाऊ वाटप या कार्यक्रमांचा समावेश आपण करू शकतो. आता मित्रांनो, या प्रत्येक कार्यक्रमाच्या आपण माहिती आणि त्याचे सूत्रसंचालन कसे करायचे ते बघूया. तर सर्वात आधी मुलांची मिरवणूक काढणे. आपल्या शाळेपासून जवळच्या ठिकाणाहून आपण आपल्या मुलांची शाळेपर्यंत मिरवणूक काढायची आहे. ही मिरवणूक आपण पायी, बैलगाडीतून, चार चाकीतून किंवा पालकांच्या खांद्यावर बसून देखील जसं शक्य होईल तसं आपण काढू शकतो. यावेळी सूत्रसंचालन कसे करायचे ते इथे बघूया. नमस्कार मंडळी, मुलांचे पहिले पाऊल पडू लागले शाळेकडे, चला वाजत गाजत नेऊ त्यांना ज्ञानाच्या मंदिराकडे. तर मंडळी, आज आपली ही चिमुकली मुले आपल्या शैक्षणिक आयुष्याची सुरुवात करीत आहेत आणि त्यांची ही सुरुवात आपण संस्मरणीय करूया. वाजत गाजत त्यांना शाळेकडे नेऊया. चला माझ्यासोबत बोला. मुलांना शाळेत पाठवूया, शिक्षणाचा प्रकाश देऊया. मुलांना शाळेत पाठवूया, शिक्षणाचा प्रकाश देऊया. मुलांना शाळेत पाठवूया, शिक्षणाचा प्रकाश देऊया. तर मित्रांनो, अशी घोषणा आपण तीन वेळा देऊन आपण मिरवणुकीला सुरुवात करायची आहे. मिरवणुकीसाठी शक्य झाल्यास आपण लेझीम, ढोल किंवा स्पीकरवर गाणी वाजवून या गोष्टींचा देखील वापर करू शकतो. मुलांना फेटे दिले तर अगदी उत्तमच होईल. यानंतर पुढील कार्यक्रम आहे मुलांवर पुष्पवृष्टी करणे. शाळेच्या गेटजवळ मिरवणूक आल्यानंतर तिथून ते वर्गापर्यंत आपण मुलांवर पुष्पवृष्टी करायची आहे. आणि यावेळी आपण खालील ओळी बोलाव्यात. आले आले बघा उद्याचे आमचे आधारस्तंभ, आले आले बघा उद्याचे आमचे आधारस्तंभ, पुष्पवृष्टी करुनी बळकट करूया त्यांच्या मनोबलांचे पंख, त्यांच्या मनोबलांचे पंख. यानंतर पुढील कार्यक्रम आहे तो म्हणजे मुलांचे औक्षण करणे.
शाळेच्या वर्गाजवळ मुले आल्यानंतर माता पालकांनी या सर्व मुलांचे औक्षण करावे. औक्षण चालू असताना आपण खालीलप्रमाणे सूत्रसंचालन करावे. आजचा दिवस आहे मुलांचा, औक्षण करून आशीर्वाद देऊ उत्तुंग यशाचा. यानंतर मित्रांनो, शक्य झाल्यास आपण या नवीन दाखल सर्व मुलांच्या हाताचे किंवा पायाचे ठसे एखाद्या कागदावर घ्यावेत आणि हा कागद आपल्या वर्गात दर्शनी भागात वर्षभर लावून ठेवावा. यानंतर या सर्व विद्यार्थ्यांना, पाहुण्यांना आणि पालकांना वर्गात बसवावे आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी, प्रमुख पाहुणे, पालक, ग्रामस्थ यांचे स्वागत करावे. यावेळी सुस्वागतम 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 सुप्रभात मंडळी. उपस्थित सर्व आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद, पालक आणि आमच्या लाडक्या नव्या आणि जुन्या बालमित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या शाळा प्रवेशोत्सव या आनंददायी कार्यक्रमात. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक. शाळा ही ज्ञानमंदिर असते आणि आज आपल्या शाळेचं मंदिर खुलं आहे नव्या देवतांसाठी, म्हणजेच आपल्या गोंडस विद्यार्थ्यांसाठी. चला तर आजचा हा दिवस आपण उत्साहात साजरा करूया. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शरद पाटील सर यांना इथे आमंत्रित करतो. यानंतर सन्माननीय मुख्याध्यापक कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतील. खाली प्रास्ताविकाचा एक नमुना दिला आहे. नमस्कार आणि सुप्रभात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामेश्वर यांच्या वतीने आयोजित शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर, पालकगण, शिक्षकवृंद आणि माझ्या लाडक्या बालमित्रांचे मी शरद पाटील सर मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस आपल्या शाळेसाठी एका सणासारखा आहे, कारण आज आपल्या शाळेत नव्या उमेदीनं आणि उत्साहानं पहिलीत प्रवेश घेणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचं औपचारिक स्वागत होत आहे. शाळा म्हणजे ज्ञानाचं पवित्र मंदिर आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण हेच आपलं सर्वात पवित्र कार्य. या मुलांना शैक्षणिक प्रवासाची सुरुवात गोड आठवणींनी व्हावी यासाठी हा प्रवेशोत्सव एक सकारात्मक, आनंददायी आणि प्रेरणादायी क्षण ठरणार आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्वागत, खेळ, मनोरंजक कार्यक्रम तसेच शैक्षणिक साहित्यांचे वाटप, पुस्तकांचे वाटप, मार्गदर्शन, खाऊ वाटप यांचा देखील समावेश आहे. या कार्यक्रमामागचा उद्देश फक्त स्वागत करणे नव्हे, तर शाळेशी एक आपुलकीचा भाव निर्माण करणे, शिक्षणाबद्दल कुतूहल वाढवणे आणि मुलांमध्ये आत्मविश्वासाचे बीज रोवणे हाच आमचा हेतू आहे. आजच्या निमित्ताने आम्ही पालकांनाही एक आवाहन करू इच्छितो की या नव्या शैक्षणिक वर्षात आपण आपल्या मुलांसोबत खांद्याला खांदा लावून सहभागी व्हा, त्यांचं मनोबल वाढवा आणि शाळेशी जुळून राहा. शाळा आणि पालक यांचं नातं जितकं घट्ट असेल तितकं विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल होईल. आपण सर्वांनी मिळून मुलांचे हे शैक्षणिक वर्ष आनंददायी, गुणात्मक आणि यशस्वी करावं हीच अपेक्षा.
या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायक आहे. शेवटी पुन्हा एकदा आपल्या या कार्यक्रमात स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक इथेच थांबवतो. धन्यवाद. प्रास्ताविक झाल्यानंतर पुढील कार्यक्रम घेण्यासाठी खालीलप्रमाणे सूत्रसंचालन करावे. धन्यवाद पाटील सर. आपल्या प्रास्ताविकातून आपण आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचा हेतू आणि रूपरेषा स्पष्ट केली. यानंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया. शुभमंगल क्षणाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करूया. ज्ञानदीप प्रज्वलित करून आपण या नवीन वाटचालीचा आरंभ करूया. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय प्रमुख पाहुणे श्री राहुल कदम साहेब आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेचं पूजन करून घ्यावं. मित्रांनो, दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेचे पूजन झाल्यानंतर आपण पुढील कार्यक्रमासाठी खालीलप्रमाणे सूत्रसंचालन करूया. सर्वांना धन्यवाद. आमच्या या चिमुकल्यांचे शैक्षणिक भविष्य उज्ज्वल होवो ही सरस्वती मातेचरणी प्रार्थना करूया आणि पुढील कार्यक्रमाकडे वळूया. ज्यांच्या आगमनाने प्रफुल्लित झाले चित्त अशा सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करूया, देऊन त्यांना पुष्पगुच्छ. यानंतर सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे, इतर मान्यवर यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे आणि पुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करावे. आता आहे सर्वात गोड आणि खास क्षण. आपल्या नव्या छोट्या राजे राणींना गुलाब पुष्प देऊन आणि गुलाबजामुन भरवून आणि चॉकलेट देऊन त्यांचे स्वागत करूया. यानंतर सर्व नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. मी पुन्हा एकदा या आमच्या शाळेच्या नव्या शिलेदारांचे स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाकडे वळतो. आता या सर्व मुलांना पाठ्यपुस्तके, वह्या, पेन्सिल आणि इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. यासाठी सन्माननीय प्रमुख पाहुणे यांना मी इथे आमंत्रित करतो. यानंतर आता एक धमाकेदार मनोरंजक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत, तो म्हणजे आमचे नवीन विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी एक मजेदार खेळ. चला तर आता प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या पालकांसोबत इथे समोर येऊन थांबावे आणि आता आपण एक मजेदार खेळ सुरू करूया. खेळाचे नाव आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कोणताही एक मजेदार खेळ घ्यायचा आहे ज्या खेळाचा पालक विद्यार्थी आनंद लुटतील. खेळ झाल्यानंतर आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे आणि त्याचे सूत्रसंचालन पुढीलप्रमाणे आहे. आजचा दिवस मुलांसाठी जितका खास आहे तितकाच तो पालकांसाठी आहे. चला तर मग आता आपले पालक आपले विचार या ठिकाणी शेअर करतील. सर्वप्रथम मी आमचे पालक श्री सागर सावंत यांना येथे आमंत्रित करतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी आधी पालकांचे आणि त्यानंतर आपण इतर मान्यवरांचे मनोगत घ्यावे.
पुढील कार्यक्रम आभार प्रदर्शन. तर सर्वांचे मनोगत झाल्यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम घ्यावा आणि त्याचे सूत्रसंचालन असे करावे. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिलात आम्हासाठी, आज मानतो आपले आभार. शेवटी आभार प्रदर्शन करण्यासाठी मी आमच्या शाळेचे उपशिक्षक श्री मंगेश जाधव सर यांना इथे आमंत्रित करतो. तर मित्रांनो, आभार प्रदर्शन झाल्यानंतर शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना गोड खाऊ देऊन आपण या कार्यक्रमाची सांगता करावी. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेतील शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा करावयाचा आहे. तर मित्रांनो, या कार्यक्रमाची माहिती आणि सूत्रसंचालन कसे वाटले ते अवश्य कमेंट करा आणि आपल्या काही आयडियाज असतील तर त्या देखील कमेंटमध्ये लिहा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.